चला सुरुवात करूया.
Hello guys, welcome back to the another episode of Tales by Atharva. So हा एपिसोड असणार आहे दिवाळी स्पेशल, ज्यामध्ये तुम्हालाही बरेच सरप्राईजेस मिळणार आहेत आणि मलाही सरप्राईजेस मिळणार आहेत. तर चला माझ्यासोबत.
आई, ह्यावेळी मी सुरुवात करते बाबांना तेल लावायला.
अरे वा, यावेळेस चांगली सुरुवात होणार म्हणजे. हा, हा, हा.
हम्म, ऐकते हा मी, पण तुमचा लेक कुठे गेला ते बघा आधी.
अगं मी मगाशीच बघून आले, आतल्या खोलीत पण नाहीये तो.
अगं गेला असेल कुठेतरी, तू कशाला काळजी करतीयस? हं?
अहो हो, मान्य आहे मला, पण एवढ्या पहाटे नरक चतुर्दशीच्या दिवशी अभ्यंगस्नान सोडून कुठे गेला काय माहिती.
सो गाईज, गाव दर्शन तर झालेलं आहे, आता मी तुम्हाला आमचा वाडा दाखवतो.
दादा, कुठे होतास तू? सगळे शोधतायत तुला.
अगं मी बाहेर गेलो होतो माई.
काय रे, कुठे गेला होता सकाळी सकाळी? तुला सण बिण काही नाहीये का?
अगं आई. सो गाईज, ही माझी आई. आई, कॅमेरा कॅमेरा.
चालू आहे का?
हो.
Hello, happy Diwali.
खूप गोड आहे माझी आई.
अरे सांगून तरी जायचं आम्हाला. हा?
अथर्व ये बाबा आता चल, तुला पण तेल लावून देते.
हम्म.
So guys, say hi to my papa.
Ram Ram. Happy.
बस बस.
अरे मला
आणि ही माझी सर्वात आवडती व्यक्ती, माझी आजी.
मस मस्का.
अगं नाही ग आजी,
चल चल चल, कपडे काढ लवकर, बस पाटावर तेल लावून देते.
अगं पण मी आवरलंय ना सगळं, नवीन कपडे पण घातलेत.
असं नसतं बाबा, आज नरक चतुर्दशीच्या दिवशी अभ्यंग स्नानाला मोठं महत्व असतं. चल चल चल, बस पाटावर लवकर तेल लाव.
नको ना यार आजी, नको प्लीज नको, मी आवरलंय सगळं.
हो म्हंटल ना, बस मुकाट्याने.
So guys, now this is the real O G moment, कारण माझी आजी मला आता तेल लावते.
तर ते बुजगावणं पण आहेच का?
अगं आजी.
आजी, नरक चतुर्दशी का साजरी करतात?
अरे, याच दिवशी कृष्णाने नरकासुराचा वध केला होता. मग या दिवशी असं अभ्यंग स्नान केलं ना, म्हणजे मग सगळ्या पापापासून मुक्ती मिळते आणि नरकासुराच्या त्रासातनं पण मुक्ती मिळते. कळलं?
आजी, एक मिनिट.
हं? काय रे, काय करतोयस?
नरकासुरापासून मुक्ती नको?
काय बडबडतात काय माहिती.
आता लाव.
या वर्षीपासून केवळ सोशल क्षणांना नाही, सोनेरी सणांनाही उजळूया. venkatesh buildcon तर्फे आपणा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.